रात्री बारा वाजेपर्यंत तिघी बहिणी बोलत बसल्या. नंतर सगळ्या झोपल्या. वाजता मनवा उठली आणि सगळे झोपले का हे पाहू लागली. जेव्हा तिला खात्री पटली की सगळेजण झोपले तेव्हा ती उठली. तिने तिच्या बँगेतील वही सारखा दिसणारा लॅपटॉप काढला, जो की तिने फक्त घरी कोणाला कळू नये म्हणून तिने स्पेशल बनवून घेतला होता, ज्याला कोणी पाहिले तर तो लॅपटॉप आहे हे कोणालाच कळणार नाही. आणि तो घेऊन ती दुसऱ्या बेडरूममध्ये गेली. तिची एक अर्जंट मीटिंग होती जी की तिला स्वतःलाच करावी लागणार होती. तसतर मनवा गावाकडे आल्यावर नीलच सगळं काम करायचा, पण काही महत्वाची कामे मनवाला स्वतःलाच करावी लागत. तिने तिथे जाऊन नीलला कॉल लावला व काही फाईल्स वगैरे घेऊन बाहेर यायला सांगितले. मनवा पण दार उघडून बाहेर अंगणात आली. तिच्या घरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेले घर मनवाने नीलसाठी विकत घेतले होते, जेणेकरून दोघांना काम करण्यास मदत होईल. लगेच नील बाहेर आला. त्याने फक्त हात लांबवला आणि मनवाला फाईल्स दिल्यावर मीटिंगबद्दल थोडं डिस्कशन करून ती आत आली. आत आल्यावर तिने लॅपटॉप ऑन केला आणि मीटिंग सुरू करण्याआधी तिने एक काला मास्क घातला, ज्याने पूर्ण तिचा चेहरा झाकला जाई, जो ती प्रत्येक मीटिंगसाठी घालायची. बघता बघता रात्रीच्या दोन वाजल्या तिची मीटिंग. मनवा दबक्या पावलांनी आली आणि तिच्या जागेवर येऊन झोपली. इतक्या उशीर झोपून सुद्धा ती सकाळी पाच वाजल्यापासून जागी होती, कारण तिच्यासाठी हे रोज होत. रात्री उशिरा झोपायचे आणि सकाळी पाचला उठून योगा, जिम करायची. ती उठली आणि बाहेर अंगणात जाऊन योगा करू लागली. तिने विचार केला, ही मुलगी आधी सुट्टी असल्यावर सकाळी ग्याराच्या आत उठायची नाही आणि आता पुण्याला गेल्यापासून असं काय झाल की ही पूर्णच बदलली. ना जास्त कोणाशी बोलते, ना जास्त हसते, ना कधी रडते. पण ती एका अर्थी खुश पण होती, कारण तिच्या मुलीत फार चांगले फरक पडले होते. दोन तास व्यायाम केल्यावर ती फ्रेश होऊन आली आणि चहा घेऊन पुस्तक वाचत वाचत आजोबांना बोलत बसली. तिला पुस्तक वाचायची सवय लहानपासूनच होती. ती रोज पुस्तक वाचल्याशिवाय राहूच शकत नव्हती. तिला पुस्तकांचे व्यसन लागले होते असे म्हणाले तरी काही हरकत नव्हती. नऊ वाजता पुस्तक वाचून ती हॉलमध्ये नाश्ता करण्यासाठी आली तर हॉलमध्ये आधीच नील नाश्ता करत बसला होता. ती आली आणि तिथेच सोफ्यावर बसून नाश्ता करू लागली. नील इकडे धाराशिवला फार कमी वेळेस आला होता, पण त्याने मनवाच्या घरच्यांशी खूप जास्त जवळीक साधली होती. आई बाबा तर नीलला त्यांचा मुलगाच मानत. नील आणि माधव बोलत बसले होते तेवढ्यात मनवाची मोठी बहीण मानसीने नीलला विचारले, नील, तू पुण्याला काय करतोस आणि तू इथे कसं काय घर घेतलंच? त्यावर नील म्हणाला, मी एका मोठ्या बिझनेस वुमनच्या पर्सनल असिस्टंट आहे आणि मला धाराशिव शहर आवडत म्हणून मी इथे घर घेतल आणि तसपण मला आता दोन महिने सुट्ट्या आहेत, त्यामुळे मी पुढचे दोन महिने इथेच राहणार. मी खास सुट्ट्या एन्जॉय करण्यासाठी तर इथे घर घेतले आहे. तेवढ्यात बाबांनी टीव्ही ऑन केला आणि बातम्या लावल्या. बातम्यांवर मिस एम डी चीच चर्चा सुरू होती. बाबांनी नीलला विचारले, काय रे, तुला माहिती का मिस एम डी कोण आहे आणि लोक पण काय अफवा पसरवतात की याची ओनर म्हणे अठरा वर्षांचीच आहे. काही पण शक्य आहे का, एक अठरा वर्षांची मुलगी एवढा मोठा बिझनेस उभा करेल आणि जर खरं असेल तर ती मुलगी किती हुशार असेल कोणी विचार पण करू शकत नाही. यावर नीलने एकदा मनवाकडे पाहिले आणि हसू कंट्रोल करत मनात बोलला, काका किती ओ तुम्ही भोले, ही एम डी दुसरी तिसरी कोणी नसून तुमचीच मुलगी आहे. मॅडम पण कधी सांगणार आहेत घरी कोणास ठाऊक. फक्त नेहमी वेल येऊ दे वेल येऊ दे म्हणतात, कधी यायची यांची वेल. तो विचार करतच होता तेवढ्यात बाबा म्हणाले, काय रे, काय झाले? यावर नील म्हणाला, अस्स क काही नाही काका, मी म्हणत होतो की मिस एम डी कोण आहेत हे तर मला माहीत नाही, पण हो हे खरं आहे की त्या फक्त अठरा वर्षांच्या आहेत आणि त्यांनी त्यांचं साम्राज्य त्यांच्या स्वतःच्या मेहनतीने उभं केलंय. एवढं बोलताच त्याला वाटलं की त्याच्याकडे कोणीतरी खूप रागात पाहत आहे. तो पुढे बोलणार होता पण शांत बसला आणि आपल्या मेंढमकडे पाहू लागला, ज्या त्याच्याकडे मारून टाकण्याच्या नजरेने पाहत होत्या. नीलने घाबरून दुसरीकडे पाहिले. तेवढ्यात मनवा म्हणाली, नील तुला. ती बोलणार तेवढ्यात बाबा म्हणाले, असस नील नाही, नील दादा म्हण. यावर मनवा नीलकडे रागात पाहत कठोर आवाजात म्हणाली, नील्स दादास तुम्हाला काम नाहीये का? जा ना. मनवाला एक महत्वाचा मेल करायचा होता ज्याची फाईल नीलकडे होती, पण तो जायच नावच घेत नव्हता आणि वर एम डी वरची चर्चा पण वाढवत होता. म्हणून तिने रागात नीलला जायलाच सांगितले. नील स्वतःसाठी त्याच्या मेंढमने दिलेला आदर पाहून घाबरला आणि स्वतःशीच म्हणाला, गेलो आता मी, पल नील लवकर पल, अजून थोड्या वेळ, पण जर तू इथे थांबलास तर गेलास कामातून. त्यानंतर नील हो हो म्हणत तेथून निघून गेला. बाबांनी मनवाकडे रागात पाहिले, जस की म्हणत होते असं का बोललीस त्याला. यावर मनवा काहीच न म्हणत ती दुसऱ्या अंगणात आली ज्याला चिटकूनच नीलचे घर होते. नील तिथेच हातात फाईल घेऊन उभा होता.
त्याने तिला फाईल दिली आणि तिच्याकडे एक नजर पाहून त्याने लगेच तिथून पल काढला, कारण मनवा त्याच्याकडेच रागात पाहत होती. तिने फाईल घेतली आणि तिथेच उभारून तिने फाईल वाचून मेल केला आणि फाईल तिथेच नीलच्या दारात ठेवली आणि घरात परत आली. दुपारी जेवण झाल्यावर सगळे बेडरूममध्ये बसून गप्पा मारत होते. तेवढ्यात मनवाच्या फोनवर एक मेसेज आला. तिने पाहिले तर नीलचा मेसेज होता. मॅडम, मिस्टर शर्मा आणि मिस रोजी यांना तुमच्यासोबतच मीटिंग करायची आहे, ती पण आत्ता अर्जंट. मी तुम्हाला डिटेल्स मेल केले आहेत. धाराशिवला आल्यावर मनवाच्या सर्व मीटिंग काम नीलच ही नंडल करत, पण एखादी महत्वाची मीटिंग मनवालाच ही नंडल करावीच लागत. मेसेज वाचून मनवा तिथून उठली आणि तिच्या बेंगेतून वहीसारखा दिसणारा लॅपटॉप आणि त्याच्याच मागे लपून तिने तिचा मास्क पण काढला आणि ते घेऊन ती घरच्यांना आलेच थोड्या वेळात म्हणून तिथून निघून जिन्यावर असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये जाऊन दार लावून मीटिंग अटेंड करू लागली. थोड्याच वेळात तिला तिच्या आईच्या हाक मारण्याचा आवाज आला. तो ऐकून तिने मीटिंग पॉज केली व आलेस म्हणत मीटिंग ऑन करून तिने मीटिंग दोन मिनिटात संपवली व खाली आली. तिने पाहिले तर संध्याकाळचे पाच वाजले होते. हे पाहून ती आश्चर्यचकितच झाली. तिला काम करताना वेळेचे भानच राहत नव्हते. आईने तिला पाहिले व तिला अंगण झाडून काढायला सांगितले. हे ऐकून मनवाने छोटे डोले करत आईकडे पाहिले व गुपचूप झाडू घेऊन झाडून काढायला लागली. ती झाडून काढत होती तेवढ्यात त्याची नजर नीलवर पडली, जो तिला आश्चर्याने पाहत होता. नीलने मनात विचार केला, अस या आमच्याच मॅडम आहेत का? उठता बसता इतरांना ऑर्डर सोडणाऱ्या आज चक्काईच्या ऑर्डरवर स्वतः काम करत आहेत. मनवाने जणू काय त्याच्या मनातलेच ऐकले. तिने एक नजर रागात नीलकडे पाहिले व परत आपले काम करू लागली. काम झाल्यावर मनवा आजोबाजवळ येऊन त्यांना बोलत बसली. मनवा नेहमीच तिच्या आजोबांसोबत वेळ घालवायची. तिचं आणि तिच्या आजोबांचं नातं खूप घट्ट होतं. तिच्यासाठी तिचे आजोबा आणि आजी तितकेच महत्वाचे होते जितके तिचे आई वडील तिच्यासाठी होते. ती इकडे आल्यावर तर सर्वात जास्त वेळ तिच्या आजी आजोबासोबतच घालत. स्टोरीचा पुढील भाग ऐकण्यासाठी आमच्या आम्ही मराठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसे पुढील भागाच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन वर प्रेस करा.